सोशल मीडियावर हरणाचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला असून त्यामध्ये ते रामकृष्ण हरीच्या गजरात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळत आहे. एका गावात हरिपाठ सुरू असताना एक हरणाचं पिल्लू त्या ठिकाणी आलं. पुढे काय झालं ते पाहते अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. वारकरी संप्रदायातील मुलं हरिपाठ सुरू असताना ज्या प्रकारे पावल्या खेळत आहेत ते पाहून हरणाचं पिल्लूसुद्धा त्यांचं अनुकरण करू लागल्याचं दिसत आहे. तर ते भान हरपल्यासारखं उड्या मारताना दिसत आहे. दरम्यान या व्हिडिओमध्ये विजय वडेट्टीवार यांची मुलगी महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसच्या सरचिटणीस शिवानी वडेट्टीवार हरिपाठामध्ये पावल्या खेळत आहे. त्यासुद्धा डान्स करणाऱ्या हरणाचा आनंद घेत आहेत. त्यांनी आपल्या अधिकृत ट्विटर अकाउंटवर हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओवर अनेकांनी कमेंट केले असून मोठ्या प्रमाणावर हा व्हिडिओ शेअर केला जात आहे. तर मुक्या प्राण्यांना सुद्धा टाळ मृदुंगाचा आवाज अनुभवता येतो अशा कमेंट्स बऱ्याच लोकांनी केलेल्या आहेत.